नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोण आलंय, कोण विचारायला शेतकऱ्याला, तुमच्याकडं काय अडचण ह्याच्याकडे काय नाही जरा.
हा.
हा?
आमदार मग आता कोणाच्या पुरायला गेले, आमच्या पुरायला गेले नदीच्या कडच्या काहीच राहिलं नाही.
हा.
मोदी साहेबच इथे राहणार. मोदी साहेबांना मोफत राशन दिलेलं आहे. मोदी साहेबांना राम मंदिराचं काम सुद्धा चांगलं केलेलं आहे.
मोदीनं गॅस देऊन फायदा काय झाला त्याचा?
नाही,
दर किती वाढले गॅस? कोणी बाया गेले झाल्या गॅस आता फुकट यायला का तिकडून यायला नाही. मग ते एक वेळेस फुकट ते सिलेंडर आले, पण भरायचं महिन्याला महिन्याला केलं की नाही.
पहिलं काँग्रेसच्या काळामध्ये आमचे पगार चालू होते, तर आमचा बंद झाले ते आमच्या काळात. अपघात चालू होता म्हणजे इथे बंद झाला.
ज्वारी महाग, गहू महाग, तेल महाग, सगळे महाग.
काय सर बापा?
महिलासाठी काय योजना आता महिलापर्यंत पोहोचल्या पोहोचल्या जात नाही योजना कोणत्या गॅस नाही, कोणत्या काय काय काहीच नाही योजना. सध्या महिला चुलीवर फुकत आहेत अजून सध्या बी.
पण जसं जसं महागाई वाढते जसं जसं बेरोजगारी सुद्धा वाढते, पण त्या त्याकडे.
नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News स्वागत आहे. देशात सध्या लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. त्या संदर्भात आपण अ, सामान्य जनतेची लोकसभेसंदर्भात काय मते आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नेमकं देशात विकासाबद्दल सामान्य जनतेला काय वाटतं? नांदेड जिल्ह्यात खरंच विकास झालेला आहे का? यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून खासदार प्रताप पाटील चिखलीकर तसेच काँग्रेस पक्षाकडून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्या संदर्भात आपण थेट शेतकऱ्यांशी तसेच सामान्य जनतेशी संवाद साधणार आहोत. कार्यकर्ते वगैरे येत असतील तर काय वाटतं, विकास विकास झालाय का? काही शेतकऱ्यांबद्दल काही जे काही धोरणं होते ते काही
काही होत नाही. पैसे द्या.
असं आहे का?
हो.
बरं बरं. आता बऱ्याच वर्षापासून तुम्ही मतदान सुद्धा करता आहे का नाही?
हो.
अ, काँग्रेसचा काळ कसा होता?
काँग्रेसचं काही काँग्रेसचं जरी म्हणत नाही.
असं आहे का?
मोदी जसे आहे तसं बरोबर काही ना काही गरीबाला शेतकऱ्याला
बरं, गेल्या दहा वर्ष गेल्या दहा वर्षात आता मोदी सरकार सरकारचा काळ आलेला आहे.
हा.
विकास झाल्यासारखं वाटते का तुम्हाला? काय मोदी सरकार काय असं आहे.
काही ना काही केला ना.
पण काय काय तुम्हाला वैयक्तिक काय फायदा झालाय?
वैयक्तिक काही नाही फायदा.
हा.
वैयक्तिक फायदा म्हणजे काय?
असं काय? आता शेतकऱ्यांचे काही बरेच अडचणी असतील, काय शेतकऱ्यांचे काय आहेत काय अडचणी काय?
शेतकऱ्याच्या अडचणी सोडवतात मग काय करू? कोण सोडवा नाही? हा?
काय का कशामुळे सध्या?
कोण आलंय, कोण विचारायला शेतकऱ्याला, तुमच्याकडं काय अडचण ह्याच्याकडे काय नाही जरा.
हा.
हा? कोणी विचारलं? कोणच विचारलं नाही.
हा. आता
आता सध्या कोणी यायला नाही विचारायला म्हणायला लागली.
हा. आता सध्या भारतीय जनता पार्टीकडून खासदार प्रताप चिखलीकर उमेदवारी आहे त्यांना आणि काँग्रेस पक्षाकडून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी आहे. तर काय वाटते, खासदार प्रताप पाटील पाच वर्ष खासदारकी होते, नांदेडचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
नांदेड तेवढं आम्हाला का माहित नाही.
असं तुम्ही कुठले?
का आम्ही लहान लोक नागरिक आहे, पण आता तेवढा विकास झाला नाही झाला आम्हाला तरी काय माहिती.
हो, मग ते नांदेडमध्ये होते ना. हं. असं काय?
हा.
खासदार पटेल चिखलीकर यांना तुम्ही पाहिलं असेल ना खासदार म्हणून?
नाही मोठं करायला अजून पाहिजे तिकडे
असं आहे. आलं नाही कधी गावामध्ये तुमच्या?
आले असतील मग आम्ही आज आलो तसं. हा.
तुम्हाला काही फायदा होतो का? म्हणजे योजना वगैरे आहे का ज्येष्ठ नागरिकासाठी तुम्ही काहीच नाही.
काही योजना नाही बघत. मी फक्त आता हे आम्ही बोलून वाटत
मोदी हं. आता तुम्ही महिला आहात, मोदी सरकारनं महिले महिलांसाठी बरेच योजना आणली, तुमचा काय फायदा झाला का?
काहीच नाही. आता लोकांना साठ हजार पगार होता. आम्हाला काहीच नाही.
कशामुळे?
ते साठ वर्षाच्या पगार गेलेच नाही परत गावाला. आम्हाला काहीच नाही आमच्या गावाला.
बरं बरं बरं. काय कसं वाटतं मोदी सरकारचं काम कसं वाटतं?
मोदी सरकारने कसं तर समजा दोन दोन हजार द्यायला लागतील समजा
बायाला काहीच नाही, महिलाला काहीच नाही, गड्याला तर द्यायचे दोन दोन हजार.
हा, काय काय वाटतं, काय द्यायला पाहिजे तुम्हाला?
तर पगारी तरी आमची सरकार करा ना, करा ना. साठ वर्षाचे सत्तर वर्षाचे माणसं त्याला काय तर दोन हजार हजार
हा,
पगारी समजा काही दवाखान्याचं काही माफ घरा
तर महिना तरी करावं ना.
बरोबर. आता आधी काँग्रेस पक्षाचं का हे दहा वर्षाखाली होतं, काँग्रेस पक्षाने त्याला सध्या भाव भाववाढ वगैरे आहे म्हणतात बरेच लोक, काय वाटतं भाववाढीबद्दल?
दवाखान्यातलं काही खर्च वाटतं तेव्हा काही नव्हती, तेव्हा काही नव्हती.
आता या आता दहा वर्षा आता सध्या त्याला भाववाढ म्हणतायत लोक, खरंच आहे भाववाढ झाली काय?
हा, झालं
झाला झाली का
आता भाव महिने आपलं कोणते पण बाजार, हा हळदीला भाववाढ, शेतीचे शेतीचे समजा शेतकऱ्यामध्ये.
आता हळदीला भाव वाढली ना, पहिले सात हजाराच्या वर पाच हजाराच्या वर नव्हती.
आता आमदार झाली मग आता परत पुरायला गेले, आमच्या पुरायला गेले
हा.
हा
नदीच्या कडेच्या, काहीच राहिलं नाही.
हा. आता लोक आता मत मागण्यासाठी तुमच्या घरी येतील सुद्धा, तर तुम्ही काय म्हणसाल त्यांना, काय?
काहीतरी असं सांगावं लागेल तिथं, तुम्ही काय म्हणतात की आम्हाला काहीतरी म्हणावं लागेल.
हा हा
ते तसं म्हणून दवाखान्यात बिमार झालं तर पुन्हा हे दोन दोन हजार रुपये कसे ते झाले
आता एखाद्या गोळ्या लागल्या मोदीचं आहे म्हणजे काय
हा
आणि दुसरा काही फायदा व्हावा वाटतं शेतकऱ्याला कोण नाही.
महिन्याला करावं.
आणि शेती जास्त असेल त्याला काही वाटत नाही, थोडी थोडी शेती आहे त्याला वाटते ना मग.
हा.
आता समजा लाख रुपये परत हजार लाख लागले समजा दवाखान्यात, खर्च घेतला पाहिजे की दवाखान्यात. लहान लहान
लहान
लहान का?
हा लहान.
बरं बरं. काय वाटतंय आता सध्या लोकसभे लोकसभेसंदर्भात काय चित्र असणार आता यावेळेस?
सध्या मोदी साहेबच तिथे राहणार.
हा
मोदी साहेबांना मोफत राशन दिलेलं आहे.
हा.
मोदी साहेबांना राम मंदिराचं काम सुद्धा चांगलं केलेलं आहे. त्याच्यामुळं सगळ्या पाठिंबा सध्या मोदीचे चारशे पार होतील अशी आमची इच्छा आहे.
नांदेडमध्ये कसा विकास झाला? खासदार प्रताप गोडे पहिले पाच वर्ष खासदार होते, तसं
हा खासदार आज तेच राहते अजून डबल खासदार पाच वर्ष तिकडे.
काय काय कोणते कामं केली?
हा कामं मोदी साहेबांमुळे वाढली.
काम कोणते केली त्यांना? हा,
यांना कोणी बघणार नाही, मोदी साहेबांमुळे त्यांना वोटिंग पडाली मोदी साहेबांमुळे.
बरोबर. हा, तर अं, अजून काही नवीन संकल्पना शासनाने राबवायला पाहिजे का?
राबवाच ना आता नवीन एक शाळा स्कीम काढली ना आता, वर्षांची काढली, पुन्हा हे दवाखान्याची कार्डाची काढली.
सध्या बरेच बरेच जण म्हणत की बेरोजगारीची बेरोजगार वाढत आहे, इंडस्ट्री वगैरे काढायला पाहिजे.
इंडस्ट्रीज आता नाही होतील ना, झाले नाही ना आतापर्यंत, होतील याच्या समोर आतापर्यंत झाले नाही पण होतील.
काय तर काम होईना, धंदा होईना. आमच्या गावात त्याचा माणसाने काही पगारी बंद केल्या, पाच हजार रुपये महिना पगार चालू, पगारी बंद झाला. काय हजार रुपये चालू आहे, पण ते दोन तीन खेड्यात ते बंद होता. गाव सोनाळा पगारी आमच्या बंद होता, काम होईना, काही माणसं मरून गेले पगार. हे गोष्ट काय
सध्या आता काका लोकसभा आहे, निवडणूक लागलेली आहे. भाजपचं काम कसं होतं, मोदी सरकारचं काम कसं होतं, काँग्रेसचं काम कसं होतं, काय वाटतं तुम्हाला?
पहिलं काँग्रेसच्या काळामध्ये आमच्या पगार चालू होते, तर आमचा बंद झाले आमच्या काळात. हजार रुपये चालू होता, म्हणजे इथे बंद झाला.
आता काय वाटतं तुम्ही आता कोण पुन्हा पुन्हा सत्ता यायला पाहिजे?
गरिबाचे काम करावं.
वरिष्ठ नाही.
मोदी सरकारचं काम कसं वाटतं, बरं वाटतं का?
म्हणजे गोरगरिबाचं हे आहे. काँग्रेसच्या काळात चालू होती आमच्या दहा वीस नोकरी बंद झाल्या दोन चार खेड्यामध्ये.
बरं.
हे केलं बा, काय केलं? सध्या
तुम्हाला गेले भारतीय जनता पक्षाचं दहा वर्ष सत्ता होती त्यांची, तर काय कसं
काही सगळी महागाई वाढून गेलेली आहे, काय आहे ते त्याच्यापेक्षा काँग्रेसचं सरकार चांगलं.
जाऊन असं सत्ता पलट व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
भाजप हो, सत्ता.
काय विकास, भाजपचं म्हणणं आहे की आम्ही बराच काय विकास केला, रस्ते बांधले.
काही नाही विकास केला, सगळ्या सगळ्या गोष्टी आहे. सगळं भारत देशामध्ये काही विकास झाला का? पाच किलो धान्य देते का आयुष्यभर जाणार आहे का? ते महागाई सगळी वाढून देते.
काँग्रेस पक्षाचा काळ बरा होता.
काँग्रेस काँग्रेस पक्ष बरा आहे.
कसला विकास करायला पाहिजे, काय विषय विकास करायला?
ते कास्तकाराला काही नाही. कास्तकाराला काय, अर्धे कास्तकार तसेच ठेवले आज ते दुष्काळीचं देतो म्हणते, काहीच देत नाही. कोणतेही हे नाही, कोणतेच फायदे नाही.
आता लोक येतील मत मागण्यासाठी, तर काय उत्तर आहे, काय
नाही का? सत्ता पलटायची आहे आणि यावेळेस तसंच होणार.
होता काय वाटतं?
गॅस गेला ते काय हजार रुपये बाराशे रुपये आणायला लागले.
गॅस फुकट गॅस देते नेऊन सगळ्या
आणि काय फुकट म्हणायला आणि काय सगळी महागाई करून टाकली.
कोणतं चॅनल नाही
ज्वारी महाग, गहू महाग, तेल महाग, सगळे महाग करून टाकले.
सगळ्या भुशाचे भाव वाढून देते.
काय करतं मोदीनं?
काय सर आपण
काय दिलं आपल्याला?
काय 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 करायला पाहिजे
आमच्या फेऱ्यात म्हणला की
काय करायला पाहिजे?
नाही
सत्ता पाहिजे.
आता? मग
सत्ता पलट
मतदान आलं की आता आम्ही कसं बोलणार आहोत बाया? मग
आता इथे लोक मत मागणे काय बोलणार तुम्ही?
मग कसं सांगणार आहोत आम्ही? आम्हाला काय दिलं त्यांनी? इथं त्या दोन इथं हे केलेलं आहे, तिथं मग कोणाला काय द्यायला?
पलटवणी म्हणा, डायरेक्ट डायरेक्ट पलटवणी म्हणा.
हा मग
दहा वर्ष अगोदर काँग्रेस सत्ता होती, काँग्रेसच्या काळामध्ये बरोबर.
मग काँग्रेसच पाहिजे तर मग तेच पाहिजे तर तेच चांगलं आहे. ते काहीच चांगलं नाही. तीन दिवस आला नाचला आणि काय उड्या मारून गेला त्या माकडाचा.
दहा वर्षात काय केलं त्यानं?
काय ते काय शेतकऱ्याला काय नाही.
दहा वर्ष
शेतकरी जर बोंब राहिले तर काय सगळी महागाई करून टाकली शेतकऱ्याला. विमा देतो आणि कोणतं देतो, काहीच नाही द्या.
शेतकऱ्याला
कोणतं बियाणं देतो म्हणजे तीन एका गावात तीन जणांना देते, दहा जणांचे नाव टाकून देते.
एक जणाला देते, दहा जणांची
फुकट देतो म्हणते. मग असं वय आलं. आता आमच्या इथे नाही ना आहे.
आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. काय वाटते त्या निवडणूक लागली आहे, मत मागण्यासाठी आता कार्यकर्ते घरी येतील, तर काय सांगणार तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला, कसा विकास झालेला आहे का? भारतीय जनता पक्षाचं दहा वर्ष सत्ता होती, तर काय वाटतं महिलांसाठी काय योजना वगैरे काय?
महिलासाठी काय योजना आता महिलापर्यंत पोहोचल्या पोहोचल्या जात नाही सर योजना. कोणत्या गॅस नाही, कोणत्या काय काय काहीच नाही योजना. सध्या महिला चुलीवर फुकत आहेत अजून सध्या बी.
वैयक्तिक काय फायदा झाला का कोणत्या योजना तुम्हाला?
वैयक्तिक आमच्यापर्यंत पोहोचतच नाही योजना महिलापर्यंत.
कसं वाटतं मोदी सरकारचं काम कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं. बरोबर. आता खासदार प्रताप चिखलीकर यांना उमेदवारी भाजपकडून, तर काय वाटते खासदार प्रताप चिखलीकर कसं त्यांचं काम कसं वाटतं?
योग्य आहे काम, पण महिलापर्यंत पोहोचायसाठी पुढची माणसं आमच्यापर्यंत पोहोचत देत नाही सर.
दहा वर्षा अगोदर काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेस पक्ष त्यावेळेस जे कामं झाली ते कामं कशी होती आणि यावेळेस आता काम कसं होतं, कसं काय वाटतं?
चांगलं आहे काम, चांगलं आहे सर, कामाबद्दल काही प्रॉब्लेम नाही, पण आता
सगळी महागाई वाढून.
महिलांसाठी उद्योगासाठी काय करायला पाहिजे का?
हा सक्षमीकरण व्हायला पाहिजे ना महिलासाठी.
काका, सध्या लोकसभा लागली आहे, कार्यकर्ते पदाधिकारी मत मागण्यासाठी घराकडे जातात, काय वाटते दहा वर्ष काँग्रेस बीजेपीची सत्ता होती, कामं झालेत का विकासाचे? नांदेड जिल्ह्यामध्ये कसे विकासाचे काम झाले, देशात काय विकास होते, काय वाटतं तुम्हाला? यातलं? विकास झाला का असं वाटतंय का तुम्हाला?
झालं रोड झाली, पैसे
हा, तर कशाचे पैसे मिळाले?
जास्त आहे.
हा, बरोबर. कसं वाटतंय सत्ता बीजेपी कसं वाटतं तुम्हाला? मोदी कसे वाटतं, त्यांचं काम कसं वाटतं?
बरोबर.
बरोबर. काय वाटतं नांदेड जिल्ह्यामध्ये सत्ता पलट व्हायला पाहिजे का खासदार प्रताप पाटील चिखलीकर हेच खासदार आहे?
पहिले खासदार होते ना,
हा हा. आता यावेळेस त्यांना उमेदवारी भेटली भाजप पक्षाकडून, तर त्यांचं काम कसं वाटतं खासदार चिखलीकरांचं?
आता दिलं लागला त्यांनी दिले ना.
काय काय दिलं, काय दिलं?
नाही बाबा, आता त्यांच्या पक्षानं आपले पैसे दोन हजार महिन्याचे द्यावे.
तुम्ही आता काँग्रेसचा सुद्धा, काँग्रेसची सत्ता असेल त्यावेळेस सुद्धा काळ बघला तुम्ही, काँग्रेस पक्षाच्या जेव्हा का- सत्ता होती त्यावेळेस विकास काम आणि यावेळेस विकास काम, काय फरक वाटतो तुम्हाला?
समजा त्यांनी काम पकड केली काम.
काँग्रेस पक्षाकडून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
त्यांच्याकडे
काँग्रेस पक्ष. कशामुळे?
सगळ्या शेतामध्ये सगळ्या चांगलं आमच्या इथं पैसे रोड आमचे जमले झाले. आमच्या काळात आम- आम्हाला चांगलं
वैयक्तिक तुम्हाला काय फायदा झाला?
फायदा दुसरा काय नाही. शेतामधला गाव तर चालूच राहणार आहे. कमी जास्त होणार नाही. कमी जास्त.
काय वाटतं परत मोदी
नाही नाही, हा मोदी
काँग्रेस पक्षाचं क- जे दहा वर्ष अगोदर काम कसं होतं?
नाही नाही, ते चांगलं नव्हतं. मोदी चांगला मोदी चांगला म्हणजे आम्ही मोदीच पक्ष होणार.
आपल्यासोबत एक अ, युवक सुद्धा आहेत, अ, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आपण. अ, काय वाटतं आपल्याला, सध्या लोकसभा लागलेली आहे, अ, भारतीय जनता पक्षाचं दहा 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 वर्ष सत्ता होती, अ, कसे काम वाटतात त्यांचे? अ, मोदी सरकारने चांगले कामं केली आहेत का? काय वाटतं काँग्रेस पक्षाच्या अ, सत्ता होती किंवा कशी कामं होती किंवा आता काय वाटतं?
नाही, कामं म्हटलं तर दोघांनी सारखेच केले, चांगली केली, उत्तम केली, काही हे नाही. पण जसं जसं महागाई वाढते, जसं जसं बेरो बेरोजगारी सुद्धा वाढते, पण त्या त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि युवकाचं पण काम असं आहे की बा नवीन नवीन संधी जे अ, तयार करता येईल आपल्याला भविष्यकाळासाठी, यासाठी तर अ, युवकांनी सुद्धा तयार व्हायला पाहिजे की बा नवीन नवीन स- संधी तयार करता आल्या पाहिजे.
सध्या बेरोजगारी प्रमाण वाढते असं म्हणताय, त्याबद्दल काय वाटते?
युवकाचं काय म्हणणं म्हणजे काय, आता तयार तर करायला पाहिजे. कसं आहे, सरकारनं थोडं लक्ष द्यायलाच पाहिजे त्या बेरोजगारी.
काय वाटतं, सत्ता फरक व्हायला पाहिजे का अ, की शेवटी बीजेपीच राहायला पाहिजे? काय वाटतं?
सत्ता कोणती जर राहिली तरी करायचं ते करणार झाले त्यांच्या अधिकारात जे आहे. काँग्रेस राहो का कोणती करायला बीजेपी राहो.
काम कोणाचं चांगलं वाटतं? मोदी सरकार वाटते का आपले काँग्रेस?
नाही, काम सांगायलो ना, काम जेव्हा त्यांचा काळ होता काँग्रेसचा तेव्हा त्याने पण चांगले कामं केले, तर असं नाही की केले नाहीत म्हणून. पण बीजेपी जेव्हा आली त्याने पण भरपूर चांगले कामं केली. तर कामाबद्दल काहीच नाही, कामं दोघांनीही चांगले केली. तर.
आज आपण अर्धापूर तालुक्यातील एस टी बस प्रवाशांशी संवाद साधलेला आहे लोकसभा संदर्भामध्ये. तर अ, भेटूया पुढच्या भागात.